नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारने कालच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमुक्तीचे दिलेले आश्वासन पाळले नाही. संपूर्ण कर्जमुक्ती करू, संपूर्ण सातबारा हा कोरा करू असे आश्वासन या ठिकाणी मुख्यमंत्री तसेच महायुती सरकारने दिले होते, परंतु ते काल झालेल्या अर्थसंकल्पात पाळले गेलेले नाही. त्यामुळे राज्यातील तूर, कापूस, सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून सरकारच्या सरकारच्या धोरणामुळे कोणत्याच पिकाला हमीभाव मिळत नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मुंबई विधानभवनावर तूर, कांदा, सोयाबीन, कापूस फेकून आंदोलन करण्यात आले. आज सकाळी अकरा वाजता राज्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मुंबई येथील विधानभवन परिसरात दाखल झाले. अधिवेशन सुरू असल्याने यावेळी विधानभवन परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामधूनही स्वाभिमानीच्या कार्यकर कार्यकर्त्यांनी त्यामधूनही स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमानीच्या घोषणा देत गनिमी कावा करत थेट विधानभवनावर तूर, कांदा, कापूस व सोयाबीन फेकत आंदोलन केले. यावेळी विधानभवन परिसरातील पोलिसांनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करत ताब्यात घेऊन आझाद मैदान पोलीस स्टेशनकडे रवाना झाले. प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त असतानाही स्वाभिमानीने विधानभवनावर मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला आहे. त्यावेळेस स्वाभिमानीचे विविध पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने आता कर्जमुक्ती झाली नाही, कर्जमाफी झाली नाही, त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी नेते आंदोलन करत आहे. तर याचा परिणाम होऊन लवकरच या ठिकाणी कर्जमुक्ती व्हावी, शेतकरी बांधवांना दिलासा मिळावा एवढीच आशा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची बातमी होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.